नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या भागात तर आपण पाहिलंच आहे की पार्थला काव्याचा संपूर्ण भूतकाळ जाणून घ्यायचा असतो. त्यामुळे काव्या ही तिचा संपूर्ण भूतकाळ सांगायला तयार होते. काव्या तिचा संपूर्ण भूतकाळ पार्थला सांगते. त्यावेळेला पार्थ तिला एकटं न सोडता तिच्यासोबत जायला तयार होतो. पार्थ काव्याच्या सगळ्या भूतकाळाचा विचार करत काव्याला प्रेमाची कबुली देतो आणि ते दोघेही एकत्र होतात. तर मित्रांनो, हे सगळं काही कसं घडलं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता काव्या जीवांच्या आकांताने सांगत असते की माझ्यासोबत चला, माझ्यासोबत चला, पण पार्थ काही ऐकायला तयार नाहीये. पण इकडे मात्र नंदिनी जीवा यांचं तर खूप चांगलं चाललंय. म्हणजे आता कुठेतरी नंदिनीला वाटायला लागले की नाही, जीवाशिवाय आपण जगूच शकत नाहीये. आता या सगळ्यामध्ये नंदिनीने आता जीवाचा मनापासून स्वीकार करायचं तर ठरवलंच आहे. पण इकडे मात्र काव्य आणि पार्थची लव्ह स्टोरी चांगलीच रंगात येणार आहे. तर दुसरीकडे पार्थ लॅपटॉपवरती लग्नाचे व्हिडिओ पाहत बसलेला असतो. त्याच वेळेस काव्य जीवाचा व्हिडिओ त्यांच्या समोर येतो. तेव्हा पार्थ विचार करतो की नाही, या सगळ्याचा मी एकटाच विचार करत बसणार नाहीये. आता काहीही झालं तरी मला सगळं काही सत्य समजलंच पाहिजे. आता सगळं काही भूतकाळ मी काव्याच्या तोंडून ऐकणार आणि मला जो काही त्रास होतोय तो मी कायमचा संपवणार. काव्याकडे येतो आणि काव्याला म्हणतो, काव्या मला जे काही सत्य सांगायचे ते सगळं काही सांगा, मी सगळं काही ऐकायला तयार आहे. आता मला हा काही त्रास सहन होत नाहीये किंवा हे सगळं काही सहन करवत सुद्धा नाहीये. असं म्हणत आता पार्थने काव्यासमोर खूपच मोठा पेच पाडला आहे. त्यानंतर ती सांगायला लागते की ऐका मग सगळं सत्य, प्रकारे ती भेटली, कशा प्रकारे जीवा तिची काळजी घ्यायचा आणि मग त्यानंतर त्या दोघांमध्ये कशा प्रकारे प्रेम झालं ते सगळं काही काव्या सांगायला लागते. मग त्यानंतर काव्या सांगायला लागते की ज्या ज्या वेळेला जीवा मला भेटायला यायचा ना त्या त्या वेळेला ते तुमच्याबद्दलच बोलायचे. बरेचदा त्यांच्या डोक्यामध्ये किंवा त्यांच्या बोलण्यामध्ये तुमचाच विचार होता. आम्ही दोघं गप्प राहिलो कारण आम्हाला आमच्या प्रेमाचं सत्य इतक्या लवकर घरी सांगायचं नव्हतं, कारण आम्हाला इतक्या लवकर लग्न करायचं नव्हतं. मला माझी एक्झाम पूर्ण करायची होती आणि मला माझं I S बनण्याचं स्वप्न पूर्ण करायचं होतं आणि याच कारणास्तव मी आता काहीच बोलले नव्हते आणि त्यामुळेच आम्ही घरी काहीच सांगितलं नव्हतं. त्यावेळेला मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला मात्र तुम्ही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता किंवा नंतर ज्या वेळेला मी तुमच्या प्रेमात पडले त्यावेळेला मी कसं सांगू असा विचार करून स्वार्थीपणे मी गप्प बसले. हो, मी होते स्वार्थी, मी स्वार्थीपणा केला, मी कबूल करते, पण मी स्वार्थीपणा केला तो म्हणजे तुमच्या प्रेमामुळे, तुमच्या प्रेमात पडल्यामुळे. असं म्हटल्यानंतर तो सांगायला लागतो की हे बघा, तुम्ही कितीही काही बोललात तरी सुद्धा तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमचं जीवावरती प्रेम होतं हे कधीच विसरू शकत नाहीये. ती काव्य म्हणते की मी तुम्हाला विसर असं म्हटलं सुद्धा नाहीये, पण त्यानंतर मी तुमच्यावरती प्रेम केलं हे तुम्हाला कधीच दिसलं नाही का? तुम्ही तीच गोष्ट आता घेऊन बसणार आहात का? असं म्हणत आता तिने पार्थला चांगलंच फटकारलंय आणि कुठेतरी पार्थला सुद्धा आता तिचं म्हणणं पटतंय की बरोबर आहे, आपण या सगळ्यामध्ये आता हिचं म्हणणं ऐकून घ्यायचं ठरवलंय तर या गोष्टी चुकीच्या आहेत. त्यावरती पार्थ म्हणतो की ठीक आहे, मी तुमचं सगळं काही ऐकलेलं आहे, पण तेव्हा काव्या म्हणते की पण बिन काय, मला माझ्या एक्झामला जायचं आहे, मी आता निघाले आहे. काव्या पुढे जात असतो तेव्हा पार्थ थोडा विचार करतो आणि म्हणतो थांबा काव्या, मी येतो तुम्हाला सोडायला. ते ऐकून काव्याला मात्र खूपच आनंद होतो. काव्या म्हणते देशमुख काय म्हणालात तुम्ही? त्यावर पार्थ म्हणतो काव्या तुम्ही जे ऐकलं ना तेच मी बोललोय, मी येतो तुम्हाला सोडायला, दोन मिनिटं थांबा, मी लगेच आलो. पार्थ रूम मध्ये जातो आणि तयार होऊन लगेच येतो. तो काव्याला म्हणतो चला काव्या, मी सोडतो तुम्हाला. पार्थ काव्या दोघीही गाडीत बसून जात असतात. वेळेला काव्या रोमॅन्टिक गाणी लावते आणि ऐकू लागते. पार्थलाही खूप छान वाटत असतं. पार्थ काव्याला म्हणतो सॉरी काव्या, आतापर्यंत मी तुम्हाला बोललो नाही, पण माझं तुमच्यावर खरंच खूप प्रेम आहे, माफ करा मला. ते ऐकून मात्र काव्याला खूपच आनंद होतो. काव्याचा आनंद काही गगनात मावेनासा होतो. काव्या पार्थला आनंदानेच मिठी मारते.